Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा दहिवड येथे वसंत हंकारे यांचे समाज प्रबोधनाद्वारे प्रेरणादायी व्याख्यान संपन्न. देवळा तालुक्यातील दहिवड येथे बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी 18 पगड जाती समाज गणेश मित्र मंडळाने गणेश उत्सवानिमित्त समाज प्रबोधनकार, आनंदी जीवनाचे साधक श्री वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान आयोजित केले होते. यावेळी आपल्या आईच्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणारा बाप कसा असतो व तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा बाप कसा असतो, या आई वडिलांच्या महतीची विद्यार्थ्यांसह पालकांना आपल्या अभिनव शैलीतून प्रबोधनाद्वारे कथन करून दिली. वसंत हंकारे पुढे म्हणाले, मुलींनो, प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकून स्वतःचे आयुष्य बर्बाद करू नका. त्यांनी लहानाचे मोठे केलेले असते. त्यांच्या अन्नात प्रेम करून माती करू नका. आईस वडिलास समाजात ताठ मानेने फिरले पाहिजे. आई वडिलांनी सांगितल्याप्रमाणे तुमचे कर्तृत्व, तुमचे वागणे जगणे असले पाहिजे. रात्र रात्र आपला बाप आपल्यासाठी राबत असतो हे विसरू नका. आई वडिलांसारखे प्रेम आपल्यावर कोणीच करू शकत नाही हे कायम लक्षात ठेवा, असे मनोगत अनोख्या शैलीत त्यांनी कार्यक्रमाद्वारे व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा, पालकांचा तसेच सर्वांच्या भावनेचा बांध फुटला. अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आपण कितीतरी वेळा चुकीचे वागतो हे समजून आले. वसंत हंकारे सरांनी आज प्रत्येकाच्या डोळ्यात अंजन घातले अशी प्रत्येकाची भावना निर्माण झाली. कार्यक्रमाप्रसंगी माननीय सार्थक नेहते सर, पोलीस निरीक्षक देवळा, पोलीस उपनिरीक्षक देवरे साहेब, शिंदे साहेब, देवळा शालेय मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामपंचायत सरपंचसह असंख्य विद्यार्थ्यांसह महिला, पुरुष, पालक, तमाम ग्रामस्थ दहिवड उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी 18 पगड जाती व समाज मित्र मंडळाने अथक प्रयत्न करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. यावेळी ग्रामस्थांनी त्यांचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
मिठीभर हा, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार, त्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला बघ. ए पोरीनो, कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं लेकरानं, ए कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जायचं बघ पोरी. आणि 6-7 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं बघ. हे 6-7 वर्षाचा पोरगा हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेला असतं बघ. त्या पोराच्या कानामध्ये हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकतं आणि ते पोरग म्हणतो, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही.
हे माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंग खात्यावरती खेळवलं नाही. मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. 2 दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो. रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का, मला कडकडून मिठी मारेल का, माझ्या गालावरून हात फिरवत एखादा घास भरवत मला कोण म्हणेल का, मीच तुझी आई आहे रे, मीच तुझा बाप आहे. कसा दिसत असेल माझा बाप, कशी असेल माझी आई. हे पोरानो, हे बापाची किंमत त्या पोराला विचारा, हे बापाची किंमत त्या पोराला विचारा, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. ए तुमचा बाप ज्या वेळेला तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, ए तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, त्यावेळेला सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरांनो, कारण तुमच्या पाठीमागे साला तुमचा बाप उभा आहे. ए ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो
बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.